हाय, नमस्कार सगळ्यांना. तर गुड मॉर्निंग. आज अं, म्हणजे साडे दहा वाजले ते आणि आमच्या रानात एवढी वरचं तुकडं एक अख्खी मका टाकून झाली. आम्ही आज सकाळी लवकरच रानात आलतो. घरी जाऊन शंकरपाळ्या बनवायच्या त्या, कारण की शंकरपाळ्याची ऑर्डर आहे, तुम्हाला तर माहिती आहे. चिवडा पण बनवायचा आहे, चिवड्याची पण ऑर्डर आहे. तर म्हणलं अगोदर रानातली कामं, मका टाकायची. आता ही जवळचं रान आहे तिथं टाकायची चालली आहे. दुसरीकडे पेरत्यात का टाकायचे काय माहित नाही. बाळ तास दीड तास आजीपाशी राहतं म्हणून आम्ही आलोय. ही मी, आप्पा, आम्ही तिघं जण. तर ही वरचं तुकडं टाकून झाले, आता ही एवढंच खालचं राहिले. एवढं टाकलं की झालंच. मग घरी जाऊन शंकरपाळ्या बनवायच्यात आपल्याला, कारण की शंकरपाळ्याची ऑर्डर आहे. तुम्हाला तर माहिती आहे, लोणचं, शंकरपाळी, लाडू, शेवचे लाडू, परत शेंगदाणा लाडू, रवा लाडू, चिवडा, असं काय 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 आपल्याकडे बनवून भेट भेटतं फ्रेश असं. तर आज रानातला व्हिडिओ, रोज काहीतरी वेगळं वेगळं. आता येतील रानातले व्हिडिओ, कारण की आता रानातली कामं सुरू झाली. पाऊस अं, आलता, वापसा आला ह्याला. वापसा म्हणजे काय म्हणता तुम्ही? तर काय वापसा बरं मला मलाच माहित नाही. <laughs> वलं रान असतं वाटतं, ती थोडंसं मोकळं झालं ना, कोरडं ट्रॅक्टर जाण्याजोगं, की त्याला वापसा म्हणतात, असं माझ्या माहितीत तर आहे. मग आता तुमच्या माहितीत मला सांगा. आणि मग अशी मका टाकायची, स ह्याच्या वाफ काढायच्या. तर आपा ट्रॅक्टरने तिकडून वाफ काढते, तर मग पाऊस आला की उगून येईल आपली मका छान अशी. तर वापसा आलाय त्याच्यामुळे टाकायची चालली. अजून दोन ठिकाण टाकायची आहे. ही पहिलंच ठिकाण आहे बघ, थोडं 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 तर अशी टाकायची. पेरून काय होती, पातळ येते, लय चांगली येत नाही. असं टाकलं ना, टाकल्यावरती चांगली येते मग अशी मका. ह्याला औषध लावल्याने. विकतच बीत कसलं बीत ही, कसले तो बी. तर चला, ही विकतच मका आणली, आता ही टाकायची झाली आहे. अशी एक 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 काकऱ्या केल्या, त्याच्यातनं असं टाकत जायचं. आता इकडे जायचं, एवढं टाकायचं झालं. ऊन पण आत्ता शिकून लागायला लागले. अशी टाकायची, कुठंतरी एखादा डबल पडतो, पण लाईनीशीर इतीव पाडायचं इतीव. तर मला पण नव्हतं येत, कारण की आमच्या इकडं कांदा, केळी आणि ऊस एवढं होतं, मकाचं काय एवढं पिकच नाही. पण इकडं आल्यावर मका, बाजरी, ज्वारी एवढंच करतात. कांदा वगैरे कसं पाणी नसतं. केळीला, कांद्याला, ऊसाला पाणी लागतं. आणि ही मका काय आता पावसावर येईन उगून, नंतर हिरीत पाणी साचलं की दुसरी मका, त्याच्यावर दुसरी मका येते. दोन पिकं निघतात मकाची वर्षात. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि आज रानातला स्पेशल असा व्हिडिओ. जेवण वगैरे घरनंच करून आलो सगळं, आता घरी जाऊनच जेवायचं. तर बाय सगळ्यांना. चला तर हा काही वापसा नाही म्हणजे असं ओलं पाणी, आणि वापसा म्हणजे असं हडकलेलं. ह्या ओलीवरती मका येते वाटतं उगून. आणि इकडं आपण सगळी मका टाकल्या, तिथं तळं कसं भरलंय, तळं नाही ती नाला आहे, नाला भरलाय पाण्याचा गच्च असा. आणि चाललंय आपलं मका टाकायची. तर असू द्या, घेतो एवढी मका पटापटा टाकून आणि जातो घरी. आपल्याला बनवायचे काय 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 पॅकिंग वगैरे चालू असतं रोज थोडं थोडं. तर बाय सगळ्यांना.